श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आपली बुद्धी प्रत्यक्षानुसारी असते, प्रत्यक्ष इंद्रियानुसारी असते. म्हणून आपली बुद्धी जोपर्यंत देहाला धरून विचार करते तोपर्यंत दृश्याची कक्षा तिला ओलांडता येत नाही. आत्मा कधीच दृश्य होत नाही. म्हणून देहबुद्धीच्या विचाराने आत्मस्वरूपाचे ज्ञान होणे शक्य नसते. देहाला ओलांडून विचार करण्याची युक्ती सद्गुरूकडून शिकायची असते. त्यास तत्वविवेक म्हणतात. तत्वविवेकाने अनात्म वेगळे काढले जाते आणि अविनाश आत्मस्वरूप तेवढे उरते. आत्म्याच्या अनुसंधानाने माणूस तरतो. तत्वविवेक असा करावा. मी आहे आणि जग आहे. मी जगाचा एक लहान भाग आहे. अर्थात माझ्यामध्ये जगाच्या रचनेचा संक्षेप असला पाहिजे. पंचमहाभूतांच्या मिश्रणापासून जग तयार होते. तीच माझ्यामध्ये संक्षेपाने असली पाहिजेत. पंचमहाभूतात्मक देहाला मी म्हणून आपण वापरतो, हा भ्रम आहे. आपण देहाला माझा म्हणतो म्हणजे आपण देहाहून वेगळे असलो पाहिजे. देहाचे विवरण केले तर देहातील पृथ्वीचा अंश जगातील पृथ्वी तत्वात विलीन होतो. त्याचप्रमाणे देहामधील आप, तेज, वायू आणि आकाश जगातील पंचमहाभूतांमध्ये सामावून जातात. ज्या देहाला आपण मी मानून सांभाळतो तो मी महाभूत विवेकात आढळत नाही. त्याचप्रमाणे आपण माझे मन, माझी बुद्धी असे म्हणतो. अर्थात जसा देह मी नव्हे तसेच मन व बुद्धी मी नव्हे. देह, मन व बुद्धी यांच्याहून मी निराळा आहे. याचा अर्थ असा की आपल्या रचनेमध्ये एकीकडे आत्मस्वरूप मी आहे आणि दुसरीकडे पंचभूतात्मक दृश्य जग आहे. या दोन्हीमध्ये अहंकार रूपी मीला वाव नाही. तो उपटचुंबासारखा मध्येच लुडबुड करतो. श्री समर्थ तर त्याला चोर म्हणतात. खरा नसणारा पण भ्रमाच्या पोटी तगणारा हा अहंकार मारून टाकल्या वाचून परमार्थामध्ये पाऊल पुढे पडत नाही. हे पक्के जाणून मर्मज्ञ साधक आपला खोटा मीपणा आपणहून सद्गुरूंच्या चरणी बळी देतात. यालाच आत्मनिवेदन म्हणतात. देहबुद्धीच्या मीला सद्गुरूंच्या पायी गुंतवून आत्मस्वरूपाचे अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करणे हाच आत्मसाक्षात्काराचा सनातन राजमार्ग आहे. प्रत्येक माणसामध्ये आत्मरूपाने विलसणारा मी ब्रह्मस्वरूप असल्याने तो साऱ्या विश्वाचा अंतर्यामी आहे. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचा तो साक्षी आहे. तो कोठे जात नाही व येत नाही. तो वाढत नाही व घटत नाही. तो जन्मत नाही व मरत नाही. तो देत नाही व घेत नाही. तो सदैव सन्मुख असतो. तो अखंड व एकरस असून त्याच्यासारखा तोच आहे.
जग जसे अचिंत्य रचनारूप आणि आश्चर्यमय आहे, तसेच किंबहुना त्यातून आत्मस्वरूप आश्चर्यमय आहे. पण जगाचा अभ्यास करून त्याचा अंदाज लागणे शक्य नाही. जगाच्या येण्या जाण्याने ब्रह्मस्वरूपात काहीच फरक घडून येत नाही. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक 6 समास 3 मायोद्भव निरूपण भाग 2. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम.